CIDCO लॉटरीमध्ये जे 15% सर्वसमावेशक योजना, 20% सर्वसमावेशक योजनेची जी घरे असतात आणि जी जी बीडीडी चाळ असतात, जे बीडीडी चाळ पुनर्वसन केल्यानंतर जी म्हाडाला घरे मिळत असतात, ते घरं आता म्हाडाला मिळालेले आहेत. जे वरळीमधील जे बीडीडी चाळ पुनर्विकास होणार आहेत, तेथील जे म्हाडाला 3333 घरे मिळालेले आहेत. याच्यामध्ये जे LIG MIG साठी जी घरे उपलब्ध करून देण्यात आले, जो मार्केट रेट आहे वरळीमध्ये जे 1 लाख ते 1.25 लाख रुपये स्क्वेअर फूटचा जो रेट आहे, तो जर आपण प्रायव्हेट बिल्डरची जर घरे घेतली तर तो रेट आहे. पण म्हाडाची जर घरे तुम्ही घेतली तर 60 ते 65 हजार जे स्क्वेअर फूटचा जो रेट आहे तिथे तो आपल्याला मिळणार आहे. याची लॉटरी कधी निघणार आहे, याची लॉटरीमध्ये किती घरे असणार आहेत, आता ही जी जाहिरात आलेली आहे, जी आपल्याला जे वृत्तपत्रामध्ये जी बातमी आलेली आहे, ही जी बातमी आपण पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच तुम्हाला सिडको आणि म्हाडा लॉटरीचे जे हेल्पफुल व्हिडिओ आहेत त्याची माहिती तुम्हाला मिळत असते. जे वृत्तपत्रामध्ये जी बातमी आलेली आहे की जी म्हाडाला जी घरं मिळालेली आहेत, या घरामध्ये कोणते एम्युनिटीज असणार आहेत, याच्यानंतर आपल्याला पार्किंगची सुविधा कशी असणार आहेत, ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. ही बातमी आलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व असं सांगण्यात आलेलं आहे की वरळी बीडीडी चाळीतील रहिवाशांना पुनर्वसनातून इमारतीचे काम सुरू असताना दुसरीकडे म्हाडाने लॉटरीच्या माध्यमातून जे घरे उपलब्ध करून देण्यासाठीची 5 गगनचुंबी टावर उभारण्याची तयारी सुरू केली आहे. यातील 2 टावर 58 मजली आणि 3 टावर 85 मजली असणार आहेत. यासाठी म्हाडाला विमानतळ प्राधिकरणाची परवानगी मिळाली असून पर्यावरण विभागाची मंजुरी मिळताच टावर उभारण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. म्हाडाच्या माध्यमातून वरळी, नायगाव, जोशी मार्ग या बीडीडी चाळीतील पुनर्विकासाचे काम 2 टप्प्यात पूर्ण केले जाणार आहे. वरळीतील 121 चाळींमधील जे 9189 रहिवाशांना पुनर्वसनासाठी 40 मजली 34 टावर उभारले जाणार आहे. बीडीडी चाळीतील रहिवाशांना पुनर्वसनातून विक्रीयोग्य घरे उभारण्यासाठी म्हाडा देखील मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध होणार आहे. म्हाडाने या येथील 5 विक्रीयोग्य टावर उभारण्याची तयारी सुरू केली आहे. त्यातील 2 टावर 58 मजली असून त्यातील एक बेसमेंट, 8 पोडियम, 1 डेक आणि 58 मजल्यावर आलिशान फ्लॅट असणार आहेत. या टावरची उंची 192 मीटर असणार आहे. तसेच 3 टावर हे 85 मजली असणार आहेत. यात एक बेसमेंट आणि 8 एक पोडियम आणि असे 76 मजल्यावर आलिशान फ्लॅट असणार आहे. या टावरची उंची 300 मीटर असणार आहे. आणि या टॉवरमध्ये जे घरे असणार आहेत, जी टोटल घरे असणार आहेत, हे 3333 घरे असणार आहेत. जी पूर्ण माहिती आहे, जसे की 5 टॉवर मध्ये मिळून म्हाडाला लॉटरीसाठी साधारण 3333 घरे मिळणार आहेत. उत्पन्न गटासाठी 2 आणि 3 BHK ची घरे असून त्यात क्षेत्रफळ जे सांगण्यात आलेले आहे 120 ते 150 चौरस मीटर असणार आहे. वरळीतील बीडीडीच्या जागेवरती या घरांची जे घरे असणार आहेत त्यांची किंमत ही 8 ते 10 कोटीच्या घरात असतील. वरळीतील प्रति चौरस फुटाचा दर हा जो 1.25 लाख आहे, पण म्हाडा आपल्याला दर 60 ते 62 हजार चौरस फूट असणार त्याच्या रेटनेच आपल्याला मिळणार आहे. आणि हे घरे जसे असणार आहे तसे हातात विकल्या जातील असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे, जे म्हाडाचे अधिकारी असतात. या टॉवरमध्ये कोणकोणत्या सुविधा असणार आहेत? तर या टॉवरमध्ये आपल्याला जे pool, gym, club house, mini theatre, balcony असे वायफाय अशी सुविधा असणार आहेत. विशेष म्हणजे या फ्लॅटचे जे पोझिशन मिळाले आहेत आणि त्याच्यानंतरच या इच्छुकांनी या देखील सुविधा मिळेल अशी प्रत्येक फ्लॅटसाठी 2 पार्किंग सुद्धा असणार आहे. तर अशी ही आजच्या बातमीमध्ये आलेली आपण माहिती बघितलेली आहे. जशी लॉटरी येणार आहे तशी लॉटरी आपल्याला आपल्या चॅनलवरती पूर्ण माहितीसाठी या तुम्हाला व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती दिली जाईल, जसे की आवश्यक नियम, पात्रता. तर असा हा महत्वपूर्ण व्हिडिओ आपण बघितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.